संसदेच्या दोन्ही सभागृहातील 143 खासदारांच्या निलंबनाविरोधात शुक्रवारी सकाळी 11 वाजता पूनम गेट येथे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीच्या वतीनं तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
भाजप सरकारची हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. 141 खासदारांना निलंबित करणारा भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या प्रसंगी बोलताना माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केंद्र सरकारवर टीका केली. ते म्हणाले, देशाच्या सर्वोच्च सभागृहाची सुरक्षा यंत्रणा धोक्यात का आली, याचा जाब विचारणाऱ्या विरोधी पक्षाच्या संसद आणि राज्यसभा सदस्यांना निलंबन करण्यात आले. लोकशाहीची मुस्कटदाबी करणारी ही हुकुमशाही राजवट असल्याची टीका ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. या देशातून मोदी सरकारची राजवट उलथून टाकायची असेल तर इंडिया आघाडी सक्षम झाली पाहिजे. यामध्ये काँग्रेस पक्षाने मोठ्या भावाची भूमिका बजावली पाहिजे, तरच इंडिया आघाडीचा हेतू साध्य होईल.
एक लोकसभेची बिल्डिंग मजबूत असताना 20-25 हजार कोटी रुपये खर्च करून नवीन लोकसभा उभी केली आणि त्याचा फुगा असा फुटला, एक सुद्धा अधिवेशन झालं नाही, लोक पार्लमेंटमध्ये घुसले असतात. महाभारतामध्ये जसं कुंती सगळ्याला न्याय देत होती, त्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे या छोट्या छोट्या पक्षांना सांभाळायचं. नसेल तुम्ही बी आहात, आम्ही बी आहात, बोंबलत बसा सगळे. इतकी भयानक परिस्थिती अहो कधी ऐकलात?
या प्रसंगी विविध पक्षातील नेत्यांनी केंद्र सरकारवर कडाडून टीका केली आणि संताप व्यक्त केला. या आंदोलनात माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, काँग्रेसचे शहराध्यक्ष चैतन्य नरोटे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, प्रमोद गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष किसन जाधव, प्रमोद गायकवाड, समाजवादी पार्टीचे अबुतालिब डोंगरे, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष वारिस कुल्ले, फिरदोस पटेल, केशव इंगळे, NK Kshirsagar, Wahid Bijapure, Nasima Shaikh, Yusuf major, Siddhappa Kalshetti, Sunanda Balla, Shevanta Deshmukh, Rangappa Maredi आदी मान्यवर उपस्थित होते.
ग्राहकांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादानंतर सोलापुरातील चष्मावाल्याच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहकांसाठी खास ऑफर. कोणताही चष्मा खरेदी करा आणि मिळवा एक आकर्षक भेटवस्तू. ही ऑफर फक्त शनिवार दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत उपलब्ध. आमचा पत्ता: चष्मावाला, लष्कर चौक, सोलापूर. संपर्क 9890764020.